खरे नानवट निक्षेपेची जुनी काढिले ठेवणे समर्थाचे. मजुराचे हाते मापाचा उकल, मी तो येते फोल सत्ता त्याची. मजुराचे हाते मापांचा उकल, मी तो येते फोल सत्ता त्याची. कुलाळाचे हाती घटाची उत्पत्ती, कुलाळाचे हाती घटाची उत्पत्ती, पाटवी त्या जाती पाकस्थळा, पाटवी त्या जाती पाकस्थळा. तुका म्हणे जीवन ते नारायणी, प्रभाते किरणी प्रकाशाची. तुका म्हणे जीवन ते नारायणी, प्रभाते किरणी प्रकाशाची. समर्थ संतांच्या घरी विठ्ठल रूपी जुनाट नाणे जमिनीमध्ये पुरून ठेवले होते. ते मी आधी बाहेर काढले. धान्य मालकाचेच असते, मजुराच्या हाताने त्याचे माप होत असते. त्याप्रमाणे विठ्ठल रूपी ठेवा उघड करणारा मी मजूर आहे व खरी सत्ता त्याचीच आहे. कुंभार स्वतःच्या हाताने घटाची निर्मिती करतो, पण योग्यतेनुसार पाकशाळेत दुसराच कुणीतरी पाठवित असतो. त्याप्रमाणे ज्ञानठेवा उघड करून सांगण्यासाठी संतांनी मला आज्ञा केली. त्या आज्ञेप्रमाणे मी कार्य करत आहे, असे संत तुकाराम महाराज म्हणतात. सूर्यकिरणातच प्रकाश असतो, तसेच आमचे जीवन नारायणाने व्यापले आहे. भगवत भाव, भगवत प्रेम आणि भगवंतानं दिलेला हा मानवीय जन्म ही भगवत कृपाच आहे. कोणते कार्य, कोणते गुण हे आपले नसतात, ते भगवत निर्मितीने, भगवत भावनेने, भगवत कृपाप्रसादानं ते कार्य आपल्या वाट्याला आलं असतं. त्यातला मीपणा अजिबात नसतो. मी हा एक निमित्त असतो.
मी हा एक निमित्त असतो. करणम कारणम कर्ता विकर्ता गहनम गुह्य गुह्यतमा अशी विराट महाविष्णूची रूपे आहे. पिंड आणि ब्रह्मांड ही व्यापकत्व, जीवतत्व, शिवतत्व हे आहे. हे आहे हे वास्तव अस्तित्व, हे भगवतमय भाव निमित्त म्हणजेच आपला जन्म आहे. संत तुकाराम महाराजांचा विनयशीलता, ज्ञान आहे, तप आहे, सामर्थ्य आहे, वैराग्य आहे, करुणा आहे, दया आहे, आत्मभाव. एकोहम बहुस्यामी या संस्कृत श्लोकानुसार व्यापकत्व, विराटत्व हे संत तुकाराम महाराजांचं आहे. संतांचं कार्य हे जगात, जगाबरोबर आणि जगासाठीच असतं. त्यांचा देहभाव हा देहभाव नसून तो आत्मभाव असतो. ते भगवंतानं त्यांचं एक निमित्त करून त्यांच्या नामातच तुकाराम आहे, राम आहे, सत्य आहे, सनातन आहे आणि सत्यमेव जयते हे सत्याच्या मार्गक्रमणामध्ये संत तुकाराम महाराजांचा हे जीवन विराटत्व, व्यापकत्व, अखंडत्व, चिरंतन आणि निरंतर सद्य नूतन देखील आहे. श्रीमद भगवद्गीता, श्री ज्ञानेश्वरी आणि संत तुकाराम गाथा हे अमृतवचनांचं ज्ञानाचं भांडार समस्त जीवाला कळण्यासाठी हे संतांनी केलेलं कार्य. संत हे विवेक, संयम आणि व्यापकत्व भावनेतून जीवाचं कल्याण व्हावं यासाठी. ओंकार प्रणव म्हणे वेदांचा सार, ज्ञान तत्वे साक्षी आत्मा आधार. खं शब्द ब्रह्म व्यापी अनिवार, ब्रह्म एक परात्पर सर्वांतर्यामी.
पहिल्या ओवीत ओंकार वेदांचा सार, दुसऱ्या ओवीत ज्ञानतत्व आत्म्याचा आधार, तिसऱ्या ओवीत खम व्यापी शब्द ब्रह्म, चौथ्या ओवीत ब्रह्म सर्वात अंतर्यामी, सर्वात अंतर्यामी. ओंकार प्रणव म्हणे वेदांचा सार, ज्ञानतत्वे साक्षी आत्माधार, खम शब्द ब्रह्म व्यापी अनिवार, ब्रह्म एक परात्पर सर्वांतर्यामी. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.